माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत सोलापूर जिल्ह्यामध्ये जो कलेक्टरचं प्रकरण पवारांनी धमकी अजित पवारांची ऑफिस कारवाई असं आहे की या संदर्भात जी काही कायदेशीर कारवाई करायची ती कायदेशीर कारवाई झालेली आहे प्रकरणाची अजून पूर्ण माहिती आणि रिपोर्ट हा माझ्याकडे आलेला नाही तो जिल्हाधिकाऱ्यांना मी मागितलेला आहे तुम्ही मागणार आहे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की अजितदादांनीही या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे खूप वेळा समोरच्या बाजूला काय चाललं आहे याची आपल्याला कल्पना नसते अनेक वेळा आमच्याकडे निवेदनं येतात त्या निवेदनावर आम्ही कारवाई करा असं लिहितो मात्र त्या निवेदनात सांगितलेली वस्तुस्थिती आणि प्रत्यक्षातली वस्तुस्थिती यात खूप अंतर असतं मग अशा परिस्थितीमध्ये अधिकारी आमच्या नजरे आणून देतात की आपण जरी कारवाई करा म्हटलं असलं तरी यांनी दिलेली वस्तुस्थिती योग्य नाहीये खरी स्थिती वेगळी आहे आणि त्या आधारावर कामं होतात त्यामुळे या संदर्भात आता अजितदारांनी खुलासा केलेला आहे आणि मी स्वतः या संपूर्ण प्रकरणाचा रिपोर्ट देखील मागितलेला आहे सध्या तरी एवढंच मला असं वाटतं आहे माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका